आज आपण या ठिकाणी बघणार आहोत मित्रो, ओबीसी समाज सांविधानिक अधिकारापासून लांब का आहे? तर आपण आज या ठिकाणी भारत देशामध्ये हजारो वर्षापासून जी गुलामी होती त्या गुलामीमध्ये आज आपण या देशामध्ये ब्राह्मणी व्यवस्थेनं आमच्या जे मूल निवासी किंवा जे शूद्र लोक आहेत त्या लोकांना आतापर्यंत त्यांनी संविधानिक अधिकारापर्यंत पोहोचू न दिल्यामुळे आज आमचे लोक त्याकडे लक्ष देत नाही आणि संविधानिक अधिकारापासून एवढे लांब आहेत की त्यांना त्या प्रशासनात किंवा सत्तेत गेल्यानंतर काय व्यवस्था करता येतोय, कशा पद्धतीने आपल्या समाजाला न्याय देता येतोय, यासाठी आजपर्यंत आमच्या लोकांनी त्याकडे लक्ष न दिल्यामुळे आज आपण या संविधानिक अधिकारापासून लांब आहोत. उदाहरणार्थ आपण उदाहरण बघितलं तर महात्मा फुलेंचा जर उदाहरण बघितलं तर महात्मा फुलेंना ब्राह्मणांच्या लग्नातून शूद्र असल्यामुळे तो आमच्या लग्नामध्ये येऊ शकत नाही म्हणून त्यांना समाजाच्या बाहेर काढून ब्राह्मणांनी त्यांना बाहेर काढलं. त्यानंतर महात्मा फुलेंनी ठरवलं की जर मी या समाजामध्ये असताना, शिक्षित असताना आणि मला सगळं समजत असताना मला या ब्राह्मणांनी बाहेर काढून शूद्र म्हणून बाहेर काढलं, तेव्हा महात्मा फुलेंनी संकल्प घेतला की मी ह्या देशामध्ये जी असमानता आहे तिला दूर करणार आणि माझ्या लोकांना शिकवणार आणि समजवणार की या देशामधील जी ब्राह्मणी व्यवस्था आहे ती आम्हाला पुढे जाऊ देत नाही, आम्हाला समानतेची वागणूक देत नाही. या गोष्टी आमच्या ओबीसी समाजाने आपल्याकडे घेतल्यामुळे ते आज संविधानिक अधिकारापासून लांब आहेत. मित्रो, आज आमच्या महापुरुषांना आपण ओळखू शकत नाही आणि या देशात ओबीसी समाज संविधानिक अधिकारापासून लांब का असला असेल तर याचं एकमेव असं कारण आहे की या देशामधील धार्मिक व्यवस्था वाढवून ब्राह्मण लोकांनी आमच्या महापुरुषांना जातीमध्ये ठेवून त्यांना फक्त सीमित ठेवल्यामुळं आमच्या लोकांना कळलं नाही की महात्मा फुले कोण, शाहू महाराज कोण, आणि यामुळे ओबीसी समाज आज सुद्धा संविधानिक अधिकारापासून लांब आहे. मित्रो, आजच्या पिढीला शिकावल शिकून सुद्धा शिक्षित आहे. आज आपण उदाहरण घेतलं तर एकोणीसशे पन्नासच्या आधी आपण आपल्या आजोबा पंजोबांना विचारलं की बाबा आपण किती शिकले, तर आमच्या आजोबा पंजोबांनी सांगितलं की आम्ही शिक्षण घेतलं नाही, आम्ही वाचलं नाही. म्हणून जे शिक्षित वर्ग होता त्या शिक्षित वर्गाने आमच्या महापुरुषांना, आमच्या आजोबा पंजोबांना आपल्या धार्मिकता ठेवून त्यांना फक्त आपल्या घरापुरती मर्यादित ठेवलं. साथियो, ओबीसी समाजासाठी आज पंच्याहत्तर वर्षाचा काळ गेला. बाबासाहेबांनी तीनशे चाळीस कलम लिहिली. त्या तीनशे चाळीस कलमामध्ये ओबीसींना आज सुद्धा संविधानिक अधिकार मिळालेला नाही. ओबीसींच्या शेतकऱ्यांसाठी त्यांना कोणतीही उपाययोजना नाही, त्यांच्या शेतीला मालभावाला भाव नाही. ह्या सगळ्या व्यवस्था या देशातील शासनकर्त्या जमातीनं केलं आहे. तरी पण आपण जागृत का नाही, हे संकल्पना आज आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि आपण पुढे काय करणार आणि कशा पद्धतीने संविधानिक अधिकार घेण्यासाठी सगळ्यांना संघटित होण्याची गरज आहे. आणि माझी विनंती आहे की जो एज्युकेटेड वर्ग झालेला असेल ओबीसीतील आणि जो आज संविधानिक अधिकाराचे आपल्या परिवारासाठी आपल्यासाठी जो सुविधा घेत आहे त्या व्यक्तींनी समाजासाठी थोडं वेळ दिले पाहिजे आणि या समाजाला, दुःखमय समाजाला एक सदन बनवलं पाहिजे, हुकुमरान समाज बनवलं पाहिजे. यासाठी आज आमची लढाई सुरू आहे. मित्रो, ओबीसी समाज आज संविधानिक अधिकारापासून लांब असण्याचं कारण हे आहे की धार्मिकतेमध्ये आपला वेळ घालवण्यात व्यस्त आहे, चुकीच्या कामाकडे जास्त आकर्षित होतात. ज्या ठिकाणी आमच्या ओबीसी लोकांना काही मिळत नाही, ज्या ठिकाणी त्यांच्या बुद्धीचा विकास होत नाही, त्या ठिकाणी जाऊन आपले ओबीसी लोक आपला वेळ घालवल्यामुळे आज आपल्याला कुठंतरी संविधानिक अधिकारापासून आपण लांब आहोत. आणि आज एवढा मोठा हत्तीसारखा ओबीसी समाज आहे, या ओबीसी समाजाला या देशातील काँग्रेस असेल, बीजेपी असेल, हे दोन्ही पक्ष आतापर्यंत संविधानिक अधिकारापासून दूर ठेवलेले आहेत. तरी माझी विनंती असेल की आपण जागृत होऊन आपले संविधानिक अधिकार घेतले पाहिजे, आपण आपली सत्ता गाजवली पाहिजे. यासाठीच आमच्या महापुरुषांनी संघर्ष केलेला आहे. आज मित्र, या एक दोन दिवसामध्ये सव्वीस जूनला राजश्री शाहू महाराजांची जयंती झाली. ही जयंती सर्व एस सी एस टी ओबीसीच्या लोकांनी चांगल्या धूमधामपणे मनवायला पाहिजे होती. याचं कारण असं होते की ओबीसी समाजामध्ये असेल किंवा एस सी एस टीच्या लोकांना या देशातील प्राधानिक आणि शिक्षणामध्ये आणि सत्तेमध्ये कोणत्याच पद्धतीचं प्रतिनिधित्व नव्हतं. ते प्रतिनिधित्व देण्याचं काम या राजश्री शाहू महाराजांनी केलं. पण आमचे लोक, बिनबुडाचे लोक हे प्रवाह किंवा हे आमचे महापुरुष न ओळखल्यामुळे आज ओबीसी समाज संविधानिक अधिकारापासून दूर आहे. या संविधानिक अधिकारापासून दूर राहण्याचे कारणे भरपूर आहेत. आज आम्हाला ज्या धर्मामध्ये गुंतवल्या गेलं ते धर्मच आम्हाला नीच समजतात, आम्हाला शूद्र समजतात आणि ज्या लोकांनी ते तयार केलं ते आपल्याला श्रेष्ठ समजतात. आणि आपण लोक सुद्धा आपल्या स्वतःच्या हातावर आपली सक्ती न ठेवता आपण त्यांच्याचकडे मागण्याचं काम करत असल्यामुळे आज ओबीसी समाज हा संवैधानिक अधिकारापासून लांब आहे. त्यासाठी आपण भरपूर पुढे अजून मी व्हिडिओ बनवणार आहे आणि आमच्या लोकांना जागृत करण्याचं काम माझं आहे, मी करणार आहे. आणि लोकांनी समजणं आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपण समोरच्या ओबीसी पर्यंत पोहोचवावं आणि या देशाचं आपण शासनकर्ती जमात झालो पाहिजे, यासाठीच आमच्या महापुरुषांनी लढाई लढली. आज तुम्हाला माहित नसेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतोय आपण, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर ही लढाई लढली असेल तरी राजर्षी शाहू महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या विचारावर, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारावर, संत कबीरांच्या विचारावर, संत तुकारामांच्या विचारावर लढली आणि एक संविधानिक ढाचा तयार करून आमच्या लोकांना न्याय मिळेल म्हणून संविधानिक अधिकारामध्ये वोटाचं मत-, मतदानाचा अधिकार दिलं. पण ते आज मतदानाचा अधिकार आमच्या लोकांना कळत नाही. आमचे लोक शंभर दोनशे रुपये घेऊन लाचार होऊन मतदान करतात आणि आपल्या पिढीला गुलाम करण्याचं काम करतात मित्र हो. म्हणून सगळ्या लोकांनी मतदानाचा अधिकार पण समजवण्याची गरज आहे मित्रो. आपण पुढे संविधानिक अधिकारामध्ये मतदानाचा अधिकार एवढा महत्वाचा काय याकडे आपण बघणार आहोत. तरी सर्व ओबीसीनी माझा व्हिडिओ जास्तीत जास्त बघावा आणि आपल्या समाजापर्यंत पोहोचवावा की आपण या देशाची जमात शासनकर्ती जमात होऊ शकतो, आम्ही निर्णय घेणारे होऊ शकतो. पण आज आम्ही दुसऱ्यांच्या दबावाखाली, दुसऱ्यांच्या हाताखाली फक्त ऐकणारे आणि मागणारे आहोत. हा कुठेतरी दृष्टिकोन समजला बाहेर गेला पाहिजे. आणि आमच्या माननीय काशीरामजी यांनी ही व्यवस्था परिवर्तन करण्यासाठी काम केलेलं आहे. पण याच ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये भरपूर लोकांनी बैमानी केलेली आहे आणि आमच्या महापुरुषांच्या विचारांना मारण्याचं काम या महाराष्ट्रात झालेलं आहे. मी पण अभ्यास करत असताना मला भरपूर गोष्टी लक्षात येत आहेत की आमच्या लोक एवढे नालायक आणि एवढे चांडाल आहेत की या लोकांनी या आमच्या महापुरुषांच्या विचाराला कुठंतरी गहाळ करण्याचं काम केलेलं आहे. हे गहाळ करण्याचं काम आम्हाला दूर करायचं आहे आणि याच्या हरामखोर लाचार आंबेडकरीवादी लोकांना लात मारून बाहेर काढून आमच्या महापुरुषांचं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं आहे मित्र. जय हिंद, जय भारत, जय संविधान.